मी अरुण घोडके, Shivchintan. औरंगजेबाचा बाप शहाजहान बादशाह औरंगजेबाला वारंवार भेटीला बोलवत होता, पण या भेटीमध्ये दगाफटका होईल या संशयाने शेवटपर्यंत औरंगजेबाने बापाची भेट घेतली नाही. औरंगजेब बाप अकबराला भेटीला बोलवत होता. औरंगजेबाचा मुलगा अकबरसुद्धा पूर्वी ज्या कारणाने औरंगजेब त्याच्या बापाला म्हणजे शहाजहानला टाळीत होता, अगदी तसेच शहाजहान अकबरसुद्धा औरंगजेबाला टाळीत होता. औरंगजेबाच्या पितृद्रोहाने संतप्त झालेल्या शहाजहानने तळमळून जणू औरंगजेबाला शापच दिला होता. दुष्टा, असे तू मला वागवलेस तसेच तुझी मुलं तुला वागवतील हे पक्के लक्षात ठेव. बापाचे बोलणे औरंगजेबाने थट्टेवारी नेले. त्याने उत्तर दिले, परमेश्वराच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही. माझ्यापेक्षा मोठ्या लोकांनासुद्धा हा दैवाचा फेरा चुकवता आला नाही, मग मीच तेवढा कसा ईश्वराचा नियमानं करू शकेल? प्रत्येकाला परमेश्वर त्याच्या वासनेप्रमाणे फळ देतो आणि माझी वासना चांगली असल्यामुळे माझ्या मुलाकडून मला चांगला प्रतिसाद मिळेल याची मला पुरी खात्री आहे. पण औरंगजेबाचे हे शब्द चक्क खोटे ठरले व शहाजहानने शब्दसुद्धा शहाजहानचे मात्र खरे ठरले. 25 वर्षापूर्वी औरंगजेबाने जो विष वृक्ष लावला होता त्याची फळे त्याच्या डोळ्यादेखत पाहता आली. त्याने आपल्या पत्रात औरंगजेबाच्या मुलाला उपदेश केला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. औरंगजेब बादशाने जे पेरले होते तेच पुढे त्याच्या मुलाच्या रूपाने उगवले होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.